तर मी कसं काय जाईल बघा, बूट काढावं लागले, सॉक्स काढावं लागले या पुरामधून जाताना. बापरे, खूप जबरदस्त पाणी. मित्रांनो, तुम्ही पाहतायत R.K jhakkas आणि आता आम्ही आलो आमच्या शेतामध्ये आणि ही गाडी पार्किंगला लावली आम्ही आणि हे आमचे ट्रॅक्टर जात आहे शेतामध्ये तिकडं, कारण की तिकडच्या बाजूला गाडी जात नाही, त्यामुळे आता इथं गाडी साईडला थांबून दिली आणि मग जाते पुढे, कारण की इथं पाणी आहे, नाला आहे इथं समोर, त्यासाठी. तर हे बघा नाला, इथून जायला नाला आहे आणि काल खूप जबरदस्त पूर आला होता आमच्या नाल्याला आणि आता छोटंसं पाणी वाहत आहे इथून शेतामधून इकडून. आणि इथं आम्ही भात लावतो, भात रोपणी करतो. हा इकडचा आमचा शेत आहे भात रोपणीसाठी आणि इकडं चुलत भावाचा शेत आहे. सुंदर असं भात रोपणी केलेली आहे, त्यामुळे एकदम सुंदर भात वाटतोय. आणि आमचा नुसता असं टाकून दिलंय, फोकून दिलंय, त्यामुळे बघा हे अशा झालंय भात. आणि इथं पूरमुळे सर्व भात वाहून गेलेला आहे. तर इथं सर्व पाहत आहेत शेत, इथं कसं काय आहे भात ते पाहत आहेत सर्व आमची मंडळी. तर इकडे शेतामध्ये हे पाहू शकता आमची विहीर इथं जवळ. आता तुम्हाला आमची विहीर दाखवतो. इथं बघा आमची अक्षू पाणी प्यायला आली इथे विहिरीमध्ये. तर अक्षू, आमची विहीर खूप भरून गेलेली आहे आणि आमची अक्षू इथं पाणी पित आहे. ही बघा अक्षू पाणी पित आहे. एवढी विहीर भरलेली आहे आमची, एकदम जबरदस्त, खूपच भरलेली विहीर. हे पाहू शकता विहिरीतलं पाणी एकदम जबरदस्त, म्हणजे जमीन लेवलला भरलेली विहीर आहे. आणि अक्षू पाणी पित आहे आमची. हे बघा छान पित आहे, तिचा सुद्धा हात पुरत आहे विहिरीमध्ये. मी सुद्धा पाणी पितो एकदम जवळ पाणी. हे बघा विहिरीचं, आमची विहिरीचं पाणी एकदम, हे बघा पाणी. मित्रांनो, जमीन लेवलला पाणी असल्यामुळे विहिरीच्या बाहेर पाणी निघालेलं आहे. इथं पूर्ण विहिरीच्या बाहेर पाणी निघून आला. इथं खूप पाणी आहे जबरदस्त, त्यामुळे बूट काढावं लागतील, सॉक्स काढावं लागतील आणि पुढे जावं लागेल. मग पाणीला पाहून आहे इथं बसून गेलेले आहे, पाणी जास्त आहे त्यामुळे पडून जाणार म्हणून. हे बघा आमची मॅडमची चप्पल वाहून गेली, चप्पल घालून पाण्यामधून जात असताना चप्पल वाहून गेली, डायरेक्ट तिकडे निघून गेली. आमचा दादू बघायला जातोय चप्पल तिकडं. ए पटपट पळत जा. आणि आमच्या अक्षू बघा पाण्यामधून कशी जात आहे. हे बघा इकडे इकडे अक्षू, इकडे ना जे पहिले पाण्यात. आमच्या आई सुद्धा बघा हळूहळू जात आहे पाण्यामध्ये, पूर चालू आहे आणि तिकडे रस्ता पार करायला म्हणजे खूप अडचण निर्माण झाली. हे बघा मित्रांनो, आईला जेमतेम आमच्या दिदीने बाहेर काढलं पाण्यामधून. तर मी कसं काय जाईल बघा, बूट काढावं लागले, सॉक्स काढावं लागले या पुरामधून जाताना. बापरे, खूप जबरदस्त पाणी, एकदम जबरदस्त पाणी आहे, पाहू शकता. आणि काल तर जाऊ शकत नव्हतो, एवढं पाणी होतं जबरदस्त. तिकडून त्या खांब्यापासून ते इथपर्यंत असं पाणी होतं, पूर होतं जबरदस्त. या अशा प्रकारे आमचा नाला, नदी नाला पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त सीन आमच्या नाल्याचा.
तर या आमचा घर मित्रांनो, इथं आमचं बांधकाम चालू आहे घरचा. इकडं मंडळी बसून गेली, दमून गेली पुरामधून निघता निघता. सर हां, अरे बापरे, जबरदस्त पाणी होतं ना.
आम्ही तर जेमतेम निघलो होतो.
हां, अरे बापरे, चप्पल काढून चटीवरती करून निघाली डायरेक्ट.
काय म्हणून त्याच्यावरती करून.
अरे बापरे. हे अक्षय बघा, आमची चष्मा लावून घेतलं अक्षुने. आणि आमचे कांदे लावलेले, हा पट्टा पूर्ण बघू शकता, कांदे लागवड झालेली आहे आमची. त्या शेवटच्या ड्रमपर्यंत कांदा लागवड आहे माझी. हा ड्रम दिसतो इथपर्यंत. आमचा हिरो हिरो तयार झाला आता आमचा, एकदम चष्मा लावून.
मैं सांगता
हे बघा, आका बाई आली.
मैं सांग मैं शिंगणापूरला जाय मैं सांग शिंगणापूरला.
शिंगणापूर कॅन्सल होय घ्या, प्रकाश घ्या. हे अशा बसली पंगत सर्व. आणि आमची मोठी दिदी सुद्धा आली आता आम्हाला पाहायला. तब्येत पाणी कशी आहे अशी.
नाही. काय ग अक्षू, ए अक्षू, तुम्ही पण शिंगणापूरला आले? हा हा काय नाही देते कोणाचा? त्यालाच नाही ते.
आमची मनीषा सुद्धा आली आहे इथं. हे बघा आमची मनीषा इथं, आमची मनीषा आली इथं शेतामध्ये आम्हाला भेटायला. आणि इकडं आमची पूर्ण फॅमिली हे बघा इथं बसली सर्व मंडळी खडकवरती एकदम आरामाने. आणि गप्पा गोष्टी चालू आहेत त्यांच्या. आणि तिकडं भांडे हे बघा, भांडे धुवायचं काम चालू आहे तिकडं. खिचडी बनवली होती. आणि इथं आता मंडळी बसली, थोड्या वेळाने आम्ही घरी जाऊ आणि मग निघू थोड्या वेळाने. तरी तरी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आमची दादी पाहते बघा इकडे, आमची दादी आहेत आता आले आम्हाला भेटायला.